नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट अकोला असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, त्याचबरोबर यवतमाळ असेल, वर्धा असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव आपल्यासाठी घेऊन आला असेल. आपण जर चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रात सध्या तुरीचा बाजारभाव 7,000 ते 7,500 रुपये प्रति क्विंटल आहे. आपल्या शहरात आजच्या मितीला काय बाजारभाव आहे हे सविस्तर जाणून घेऊया. दिनांक 22 एप्रिल 2025चे दुपारनंतरचे तूर बाजारभाव. तूर मार्केट रेट जर बघितला आपण, महाराष्ट्रामध्ये सध्या 7,000 ते 7,600 रुपये प्रति क्विंटल आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे, हिंगोली असेल, मलकापूर असेल, अकोला असेल, सर्व ठिकाणी 70 ते 76 रुपयापर्यंत आत्ता सध्या तूर बाजारभाव आहे. जाणून घ्या सविस्तरपणे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तूर बाजारभाव. पहिली मार्केट जे आहे, ज्या ठिकाणचा आपल्याला तूर बाजारभाव बघायचा आहे, ती मार्केट जे आहे आज बघूया लासलगाव निफाड. लासलगाव निफाडमध्ये 1 क्विंटल आवक आली आहे. 5,940 सरासरी बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आवक अतिशय कमी असल्यामुळे बाजारभावसुद्धा या ठिकाणी स्थिर आहे. त्यानंतर जिंतूर भिवापूर, भिवापूरमध्ये एकूण 27 क्विंटल आवक आली होती. 6,200 ते 6,650 सर्वाधिक दर आहे. सरासरी दर आहे 6,425 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट पैठण. पैठण या ठिकाणी 27 क्विंटल आवक आली होती. 6,400 ते 6,761 रुपये सरासरी बाजारभाव. सरासरी बाजारभावापेक्षा सर्वात जास्त बाजारभाव जे आहे 6,800 रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे यामध्ये भोकर. भोकरमध्ये 15 क्विंटल आवक आली होती. 5,575 ते 6,700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव भोकर या शहरामध्ये आहे. सरासरी दर भोकरमध्ये 6,200 रुपये प्रति क्विंटल आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट कारंजा 1,450 क्विंटल आवक आली, 6,700 ते 7,500 रुपये सरासरी बाजारभाव. सरासरीपेक्षा सर्वसाधारण दर या ठिकाणी 7,200 रुपये प्रति क्विंटल कारंजा तूर मार्केट आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील सिल्लोड. सिल्लोड या रिसोड या ठिकाणी 810 क्विंटल आवक आली आहे. 6,720 ते 7,050 रुपये सरासरी दर जो आहे 6,865 रुपये. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 70 ते 75 रुपयापर्यंत महाराष्ट्रात बाजारभाव आहे. यानंतर बघूया सिंधी 7,000, काटोल 6,900, दर्यापूर 700, संभाजीनगर 6,900, देऊळगाव राजा 6,700, गंगापूर 6,800, औरत शहाजानी 7,200, शेवगाव 6,900, छत्रपती संभाजीनगर 7,000, जालना 7,200, मूर्तिजापूर 7,000, मलकापूर 7,300, गंगाखेड 7,100, नांदगाव 6,800, औरत शहाजानी 7,200, किनवट 6,800, सिंधी 7,000, दुधनी 7,200, काटोल 6,900. महाराष्ट्रात आज सरासरी बाजारभाव 70, 72, 73 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. राहुरी 6,700, हिंगोली 7,000, लातूर 7,300, अकोला 7,400, अमरावती 700, चिखली 7000, नागपूर 7200, हिंगणघाट 7300, अमरावती 7000 रुपये. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला बाजारभाव काय आहे कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला बाजारभाव काय आहे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.